नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी डिझायनर स्लीव्ज शिवून दाखवणार आहे. सगळ्यात आधी आपण बाहीला जोड देऊन घेऊयात, कारण इथे कापड कमी पडत होतं म्हणून दोन्ही साईडला मी इथे कापड जोडून घेतलं. दाबशिलाई देणार नाही आहे, कारण इथे मी याला ओव्हरलॉक करणार आहे, कारण कापड कापडाचे धागे जे आहेत ते बऱ्यापैकी निघत होते, म्हणून मी इथे नुसतीच शिलाई दिली आणि त्याला ओव्हरलॉक करणार आहे. अशा प्रकारे जोड देऊन मला याची फुगाबाही शिवायची आहे. फुगाबाही शिवण्यासाठी जरा जास्त कापड लागतं. इथे मी ओव्हरलॉक केलेला आहे, आता त्यावर दाबशिलाई देणार आहे. जेवढा फुगा जास्त पाहिजे असेल तेवढा इथे कापड वरच्या साईडने वाढवायचा असतो, वरचा जो राऊंड शेप असतो तो वाढवायचा असतो. इथे माझी दाबशिलाई देऊन झालेली आहे. आता हा बघा, अशा प्रकारे हा शेप दिसेल. मी इथे तीन इंच वाढवलेला आहे, कमी जास्त आपण वापरू शक वाढवू शकतो. इथे मी दोन्ही साईडला नॉच देऊन घेतले म्हणजे मध्यभाग कळला. आणि त्यानंतर मी इथे जो काठ होता त्याला अस्तर लावून घेणार आहे. वरच्या साईडला मी बाहीला अस्तर लावलेलं नाही आहे. इथे काठ मी जोडून घेणार आहे अस्तरला. सरळ बाजूला अस्तर ठेवायचं आणि अशा प्रकारे शिलाई घालून घ्यायची. शिलाई घातल्यानंतर दुसऱ्या हाताला देखील मी तसंच शिलाई करून दाब शिलाई घातली. दाब शिलाई देऊन झाली. आता उलटवून मी त्याला अशा प्रकारे तिन्ही बाजूला उरलेल्या तिन्ही साईडला शिलाई देऊन घेतलेली आहे. अशा प्रकारे आपला दोन्ही दंड घेर घेर जे आहेत ते तयार झालेले आहेत. आपला आपल्याला आता इथे मध्ये एक नॉच देऊन घ्यायचा आहे. दुसरा भाग मी तसाच तयार केला. आता इथे चुन्या देऊन घेऊयात. अशा प्रकारे शोल्डरकडे तोंड असलेल्या मी चुन्या घालत आहे. दुसऱ्या साईडने उलट साईडला म्हणजे शोल्डरकडे झुकणाऱ्या अशा चुन्या दोन्ही साईडने मी देऊन घेतल्यात. आता इथे दुसऱ्या साईडला देखील मी चुन्या देऊन घेणार आहे. सेम त्याच पद्धतीने दंडाकडे बरोबर मध्यभागी अशा त्याची तोंड असणार आहेत चुन्यांची. हे बघा, अशा प्रकारे तीन तीन चुन्या मी देऊन घेतल्यात. आवश्यकतेप्रमाणे कमी जास्त इथे आपण करू शकतो. हा बघा, असा फुगा आलेला आहे.
आता हे आपण यावर जोडून घेऊयात. काठावर जोडून घ्यायचं. त्याच्या आधी मी जादाचा भाग इथे कापून टाकला आणि इथे मध्ये नॉच देऊन घेतला. आता मध्याला मध्य जोडायचा आणि जर जास्त कापड उरत असेल तर चूण द्यायची आणि कमी कापड पडत असेल तर एक चूण उसवून द्यायची. अशा प्रकारे सर्व मी शिलाई घालत गेली. इथे चुण्या देत ज्या आहेत त्या व्यवस्थित करून घ्यायच्या आणि शिलाई देऊन घ्यायची. आता इथे ह्या साईडला जास्त कापड राहत होतं, एक चूण मी छोटीशी देऊन घेतली आणि हे अशा प्रकारे माझं शिवून झालं. हे झाली बाही तयार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.